नमस्कार, D चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. आज भारताच्या संविधानाचे जे प्रमुख आहेत गवई साहेब यांच्यावर दिल्लीमध्ये एक बॅड हल्ला झाला. त्या बॅड हल्ला झाल्यानंतर पूर्ण भारतामध्ये तीव्र प्रतिक्रिया उमटत आहे. तसेच आज आपण धुळे जिल्ह्यामध्ये जे जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी उपस्थित आहे आणि आपण नेमकं जाणून घेऊया या ठिकाणी ज्या पक्षाच्या माध्यमातून जो निषेध करण्यात येत आहे आपण ते देखील जाणून घेऊया. काय सांगणार आपण धुळे जिल्ह्यामध्ये कुठल्या पक्षाचा?
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार साहेब गटाच्या वतीने धुळे जिल्ह्यामध्ये आम्ही जो गवई साहेबांवर जो हल्ला झाला आहे तो भ्याड हल्ला आहे, त्यांचा आम्ही निषेध करण्यासाठी आज कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यासाठी आलो.
या ठिकाणी जो गवई साहेबांवर हल्ला झाला त्या संदर्भामध्ये आज धुळे जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून हा निषेध करण्यात, सर काय सांगणार, वारंवार असा जो प्रकार होत असतो या प्रती आपली काय प्रतिक्रिया असेल?
भारताचे न्यायाधीश सरन्यायाधीश गवई साहेबांवर जो हल्ला झालेला आहे तो हल्ला म्हणजे संविधानावर हल्ला झालेला आहे. नेमकं सनातनातले जे पाच वर्षापूर्वीचे जे लोक होते, जे जातीवादी होते, मनुवादी विचाराचे लोक, त्यांना बाबासाहेबांचं संविधान सहन नाही होते, म्हणून त्या विचाराने ते संविधान संपवण्याचं काम करत आहे. परंतु जोपर्यंत पुरोगामी विचाराचे लोक आहेत तोपर्यंत संविधान आहे. जब तक सूरज चांद रहेगा बाबा तेरा नाम रहेगा, अशी आम्ही ग्वाही देतो.
पुरोगामी विचारधारणा जर राहिली तर असे बॅड हल्ले होणार नाही असं देखील काही नागरिकांचं म्हणणे. बाबा काय सांगणार, वारंवार असा प्रकार होतोय, इथेच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक तेढ निर्माण करण्याचं काम देखील काही संघटनेच्या माध्यमातून गवईवर हल्ले हल्ला करणारे जे आहेत त्यांचा उद्देश काय?
त्यांचा उद्देश हा एवढाच आहे की बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानावर हल्ला करायचा आणि जस्टिस गवई हा पहिला सरन्यायाधीश आहे की ज्याने जाहीरपणे असं राष्ट्रपतीला हे सुनावलं की राष्ट्रपती पतीही भारताच्या संविधानापेक्षा मोठा नाही. तेव्हा हे जे श्रेष्ठत्व त्यांनी संविधानाचं त्यांच्या कारकिर्दीमध्ये सिद्ध केलेलं आहे त्याला छेद देणं आणि राजकर्ता पंतप्रधान आणि बहुमत आहे तोपर्यंत त्यांची संसद श्रेष्ठ आहे हे सांगण्यासाठी हा सगळा प्रयत्न त्यांचा सुरू आहे. हे कारस्थान आहे.
तुम्ही बघू शकता बाबांचं असं म्हणणं आहे की जे कायद्याला धरून जे कामं करण्यात येतं ते कुठेतरी मोडीत करण्यात यावं या संदर्भामध्ये देखील या संदर्भाची मोठी प्रतिक्रिया या जगभरामध्ये आहे. कारण संविधान काही लोकांना नसावं असं देखील. सर काय सांगणार आपली एक प्रतिक्रिया?
श्रीमान सी जे आय गवई साहेबांवर जो बॅड हल्ला झाला आहे तो माणुसकीवर हल्ला झाला आहे आणि संविधानावर मोठा संविधान मिटवण्यासाठी हा हल्ला झाला आहे.
संविधान मिटवण्यासाठी हल्ला झालाय. सर, काय सांगणार, शेवटची प्रतिक्रिया काय सांगणार? जर असे पुढील प्रकरण होत असेल तर तुमची पुढची भूमिका काय असेल पक्षाची?
पक्षाची भूमिका फक्त हीच राहील, आंदोलन करणे आणि या संविधानाच्या मागे उभे राहणे ही पक्षाची, पवार साहेबांची थेट भूमिका आहे.
तुम्ही बघू शकता, आज धुळे जिल्ह्याच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने ही भूमिका ठरण्यात आली. जो जो कोणी न्यायावर अन्याय ह- हल्ला करेल व जस्टिस साहेब असेल, वरिष्ठ जे अधिकारी असतील व न्याय न्यायपालिका यांच्यावर जर दोष आरोप करत असेल, अशा लोकांना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाच्या माध्यमातून धिक्कार करण्यात येत आहे. आणि आज धुळे जिल्ह्यामधून हा सर्वात प्रथम धिक्कार हा या ठिकाणी करण्यात आला आहे. कॅमेरामॅन निलेश बेलेचा जनी पवार, डी चोवीस तास चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
निषेध असो, निषेध असो. सीजीआय गवई साहेबांवर जो बॅड हल्ला झालाय त्याच्यावर निषेध असो, निषेध असो. गवई सीजीआय गवई साहेबांवर.